दोन दिवस पूर्वी जिल्हा परिषद अ, ची सोडत निघाली आणि त्यामध्ये खारीपट्टा विभाग हा ओपन पडलेला आहे. पंचायत समिती एक भैरवली पंचायत समिती ओपन पडलेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पूर्वीच असा डिक्लेअर केला होता की आम्ही हे जिल्हा परिषद निवडणूक लढणार आणि आज पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही जिल्हा परिषद लढणार म्हणजे लढणार. त्या अनुषंगाने आज मी खारीपट्ट्याच्या लोकांशी हात जोडून निवेदन करतोय की बघा, तुमच्याजवळ कोणी येईल, काही आश्वासन देईल, त्यावर विश्वास करू नको. कारण मी चार दिवस पूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये रस्त्याकरिता गेलो होतो. तिथं आम्हाला क्लिअर त्या लोकांनी सांगितले की सरकारमधून पैसा येत नाही, तेव्हा रस्त्याची कामं होतील नाही होतील या वर्षीसुद्धा ते आम्ही काही सांगू शकत नाही. त्या अनुषंगाने आज काही पक्षांचे लोक आपल्याकडे येऊन खोटे खोटे आश्वासन तुम्हाला देत आहे, त्या आश्वासनावर विश्वास करू नको. खारीपट्ट्याच्या लोकांनी विचार करून हे ही निवडणूक लढायला पाहिजे, कारण किती विकास झाला आहे, काय झाला हे खारीपट्ट्याच्या लोकांना माहिती आहे. मतदान देताना आणि घेताना हे विचार करत नाही नेते मंडळी, परंतु जेव्हा कामाचा विषय येतो तेव्हा याद्या काढतात. तुमच्या मत गा गावी किती मतदान पडलं आहे, ह्यांच्या गावी किती मतदान पडलं आहे. हे अतिशय आमच्यासाठी दुर्भाग्यपूर्ण आहे. खारीपट्ट्याच्या लोकांनी ह्यावेळी सर्व लोकांनी, खारीपट्ट्याच्या सर्व लोकांनी एक सभा घेऊन, एक सभामध्ये आपण बसून आपल्या आपल्याला विचार केला पाहिजे की कुठला उमेदवार द्यायला पाहिजे, कुठल्या पक्षाचा उमेदवार पाहिजे, या कुठला आपला ह्या खारीपट्ट्याच्या विभागातले जे आपले जे सर्व बैठकी होईल त्या बैठकीप्रमाणे आपण उमेदवार ठरवूया आणि त्याला निवडणूक लढून आपले उमेदवार पाहिजे. बाहेरचे पार्सल आपल्याला नको, हे अगोदरच सांगितलेलं आहे. ह्या पार्सलची आपल्याला गरज नाही आहे. एक वेळा आपण पार्सलला निवडून आणल्या होत्या, काय झाला, काय परिस्थिती झाली आज आपल्या विभागामध्ये पैशाचा खेळ नव्हता. आपल्या विभागामध्ये सरळ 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 उमेदवार यायचा, लोक मतदान करायची, लोक मतदान करायची आणि मत उमेदवार निवडून यायचा. पण त्या उमेदवारानंतर जे खारीपट्ट्यात घडतोय ते अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे. त्याला आपल्याला कुठंतरी रोखायला पाहिजे. त्याच्याकरिता आपल्याला बसून आपला विकास पाहिजे गावाचा. आता त्यांचा कसं आहे, ते गावातला एक प्रमुख कोणतरी पकडणार, त्याला कुठं मेडिकलला नेणार, त्याचं कुठंतरी काम करणार, एकच प्रमुख पकडणार, एक गावातनं एक प्रमुख.
आणि त्याच त्याच्यावर भरोसा त्या त्याला भरोसा असा देणार की आम्ही तुझ्या संगती आहोत आणि तुम्ही हे करणार. आणि मग तो माणूस आपल्या विभागामध्ये, आपल्या गावामध्ये जाऊन सर्वांना सांगणार, ना ह्यानी माझी एवढी मदत केली आहे, ह्यानी माझी तेवढी मदत केली आहे, मी त्याच्या संगती आहे. ठीक आहे, तुझी मदत केलेली आहे, पण गावाचा काय, गावाच्या विकासाचा काय, हे आपण विचार करत नाही. तेव्हा खाडीपट्ट्याच्या जनतेने ह्यावर विचार केला पाहिजे की आपल्या गावासाठी कोण काम करतोय, आपल्या मोहल्ल्यासाठी कोण काम करतोय, हे विचार करूनच मतदान करायला पाहिजे. याच्याकरिता सर्व खाडीपट्ट्यांनी एक वेळा बसून ह्यावर विचार करूया की कुणाला मतदान करायचं आहे आणि कोण इथे इलेक्शनच्या इलेक्शनला पात्र आहे आपल्यासाठी, ह्यावर विचार करून मगच उमेदवार निवडून त्याला मतदान करण्याची माझी कळकळीची विनंती आहे. तेव्हा आपण सर्वांनी यावर विचार करावा आणि एक सर्व खाडीपट्ट्याची सभा घेऊन यावर आपण विचार करूनच आपण मतदान करावा. रे राहिली बात इलेक्शन लढायची, ते आम्ही शंभर टक्के लढणार आणि लढणार म्हणजे लढणार. आणि खारीपट्ट्या जर विभागाने आम्हाला साथ दिला, का कारण आमची पूर्वीची अडीच वर्षाची करोनात गेली होती आणि अडीच वर्षामध्ये जे काम झाला, जे काम आला ते लोकांना दिले होते. आणि याच्या पुढं पण खारीपट्टा जर माझ्या संगती राहिला, जर खारीपट्ट्यांनी माझ्यावर विश्वास ठेवली, आमच्यावर विश्वास ठेवली, तर आम्ही तुमची सेवा करू, हे आम्हाला ह्या माध्यमाच्या मार्फत आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो.